इंडिया आघाडीत आम्ही सर्व एकत्र बसलो तेव्हा आमच्याकडे जेव्हा निवडणुका होत्या त्यात एकत्र येण्याचा विचार होता. राज्यातील आणि स्थानिक पातळीवरच्या निवडणुकीत एकत्रित काम करावं अशी चर्चा कधीही झाली नाही. इंडिया आघाडीत लोकल निवडणुका एकत्र लढण्याची चर्चाच झाली नव्हती. राष्ट्रीय पातळीवरच्या चर्चा या आघाडीत होत होत्या. महापालिका, नगरपालिकेच्या निवडणुकीबाबत चर्चा झाली नाही. पण एक स्वच्छ स्वच्छ सांगतो की आता बारामती आणि इंदापूरच्या नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, तिथे आम्ही आघाडीचा विचार केला नाही आणि करणारही नाही. यावरून शरद पवार यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या बाबतीत स्पष्ट संकेत दिलेत. आता खरंच शरद पवार या लोकल बॉडीजच्या निवडणुका एकटे लढणार का? आणि जर ते एकटे लढले तर त्यांना काय फायदे आणि काय तोटे होणार? विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाल्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एकटे लढल्यावर तरी महाराष्ट्रात स्थानिक पातळीवर शरद पवार स्वतःला सिद्ध करणार का? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये एकवाक्यता राहिलेली नाही. निकालानंतर शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुंबई महापालिकेच्या निवडणुका स्वबळावर लढण्यासाठी चाचपणी केली होती आणि आता ते या निवडणुका स्वबळावर लढणार असल्याची थेट घोषणाच त्यांनी केली आहे. 2024च्या डिसेंबर महिन्यात पुण्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गरज पडल्यास स्वबळावर लढल्या जातील असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी केलं होतं. त्यामुळे महाविकास आघाडीत फूट पडण्याची शक्यता निर्माण झाली होती. आता महाविकास आघाडीत जरी फूट पडली नसली तरीही उद्धव ठाकरे हे स्थानिक स्वराज्य संस्थांपुरते का होईना महाविकास आघाडीपासून वेगळे झालेत. काँग्रेसनं सुद्धा स्वबळावर निवडणूक लढू असा नारा दिलाय. यामुळेच आता शरद पवार सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढणार का असा प्रश्न निर्माण होतोय. याच पातळीवर त्यांचं इंदापूर आणि बारामती बाबतचं हे विधान स्वबळावर लढण्यासाठी एक स्पष्ट संकेत ठरतंय. आता खरंच त्यांनी जर या निवडणुका स्वबळावर लढल्या तर काय होईल, सविस्तर जाणून घेऊया. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढल्यास शरद पवारांच्या एनसीपीला स्वतंत्र राजकीय ओळख निर्माण करण्याची संधी मिळेल. महाविकास आघाडीत शरद पवार यांचा पक्ष शिवसेना युबीटी आणि काँग्रेस सोबत असल्याचे पक्षाची वेगळी ओळख दबली जात होती. हा निर्णय पक्षाची ओळख हायलाइट करण्यास मदत करेल. आता आपल्याला हे तर माहीतच आहे की महाराष्ट्रामध्ये काँग्रेसशी बंड करून राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाची निर्मिती झाली, जी अर्थातच शरद पवार यांनी केली. त्यानंतरही शरद पवार हे काँग्रेसमध्ये असताना, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना तब्बल 4 वेळा मुख्यमंत्री झाले. ते सेंट्रलला सुद्धा जाऊन आले आणि याचमुळे शरद पवार यांच्यामुळे अजूनही महाराष्ट्रात त्यांचा दबदबा आहे. त्यांचे निर्णय हे सहसा सगळ्यांच्या डोक्यावरून जातात आणि यामुळे शरद पवार नक्की कोणती खेळी खेळतील हे ती खेळी खेळली जाईपर्यंत कोणालाही माहित नसतं. आणि यामुळे शरद पवार यांनी जर स्वबळावर निवडणुका लढवल्या तर नक्कीच त्यांचा महाराष्ट्रात फायदा होण्याची शक्यता आहे.
यामुळे ते त्यांचा पक्षाचं हरवलेलं स्थानही लोकल बॉडीजवर परत मिळवू शकतील. स्वतंत्रपणे निवडणुका लढण्याचा निर्णय कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करू शकतोय. स्थानिक पातळीवर पक्षाचं मजबूत संघटन असल्याचे दाखवण्याची संधी मिळेल. याचप्रमाणे स्वबळावर लढल्यामुळे स्थानिक नेते व कार्यकर्त्यांची जबाबदारी वाढण्याचा चान्स आहे, ज्यामुळे गटबाजी कमी होऊन पक्ष संघटन मजबूत होण्याची शक्यता आहे. आघाडीतील उमेदवारांच्या निवडीवरून होणाऱ्या वादांना आळा बसेल. स्वबळावर लढल्यास पक्षाच्या कार्यकर्त्यांना संधी मिळेल, ज्यामुळे गटबाजीचा धोका कमी होईल. विधानसभा निवडणुकीतही ज्याप्रमाणे महायुतीत भाजप मोठा भाऊ होता, त्याचप्रमाणे महाविकास आघाडीत काँग्रेस मोठा भाऊ आहे असं बोललं जात होतं. जर शरद पवार यांनी स्वबळावर निवडणुका लढवल्या तर त्यांच्या पक्षाच्या उमेदवारांना जास्तीत जास्त संधी मिळून पक्षाचं मजबूत अस्तित्व सिद्ध करता येईल. विधानसभा व लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीनं स्थानिक निवडणुका हा पक्षांचा बळ चाचपडण्यासाठी महत्वाचा टप्पा ठरतो. जर शरद पवार स्वबळावर निवडणुका लढवून जिंकले तर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत त्यांच्या पक्षाला स्वतःचं अस्तित्व सिद्ध करत सत्ता उपभोगण्याची संधीही मिळू शकते. हे फायदे असले तरीही राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर शरद पवारांना महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकटं लढवणं फक्त फायदेशीरच ठरेल का? तर नाही, त्यामध्ये काही चॅलेंजेस सुद्धा असतील. एनसीपी स्वबळावर लढल्यास महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि शिवसेना युबीटी सोबतची ताकद कमी होईल. याचा थेट भाजप शिंदे गटाला फायदा होऊ शकतो, कारण विरोधकांची मतं विभागली जातील. महाविकास आघाडी एकत्र लढली असती तर भाजप विरोधी मतांची विभागणी थांबली असती. स्वबळावर लढल्यामुळे ही विभागणी होऊन एनसीपीला अपेक्षित निकाल वळणं कठीण होण्याचे चान्सेस आहेत. याचं कारण म्हणजे काँग्रेस आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष स्वबळावर लढणार असल्याचं सांगितलं गेलंय. आता त्यात शरद पवार यांचा एनसीपी गट ही स्वबळावर लढला तर या तिन्ही पक्षात आपापसात मत विभागणी होऊ शकते. महायुती सत्ताधारी आहे हे तर आपल्याला माहीतच आहे. जर महाराष्ट्रात महायुतीची सत्ता आहे तर स्थानिक पातळीवरही महायुती का येऊ नये असा विचार करून मतदार हे थेट महायुतीतील पक्षांनाच भले ते स्वबळावर लढत असले तरीही मत देऊ शकतायत. यामुळे शरद पवारांची मतसंख्या कमी होऊ शकते. काँग्रेस, ठाकरे गट आणि शरद पवार यांच्या एनसीपी गट जर या निवडणुका स्वबळावर लढला तर काँग्रेस व शिवसेना युबीटी यांच्याशी असलेल्या संबंधांवर ताण येईल. यामुळे भविष्यातील आघाडीत एनसीपीला अडचणींचा सामना करावा लागू शकतोय. विधानसभा निवडणुकीनंतर लागलेल्या अनपेक्षित निकालामुळे महाविकास आघाडीतच कुरबुरी सुरू झाल्या. विधानसभेत यश का मिळालं नाही याचा विचार करण्यापेक्षा ते कोणामुळे मिळालं नाही आणि विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतलंच कोण कोण चुकलं यावर टीका करण्यातच महाविकास आघाडीतील नेत्यांनी समाधान मानलं होतं.
विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीची एकही बैठक हे यश का मिळालं नाही याचं चिंतन करण्यावर झालेली नाही. त्यामुळे महाविकास आघाडीत अंतर्गत वाद आहेत हे सिद्ध होतंय. यातच आगीत तेल म्हणून की काय, जर हे तिन्ही पक्ष वेगवेगळे लढले तर हा संघर्ष भविष्यात होणाऱ्या एकमेकांवरील टीकांमुळे वाढू शकतोय आणि यातूनच महाविकास आघाडीत फूट पडू शकते. अर्थातच स्वतंत्रपणे निवडणुका लढवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर संसाधनांची आवश्यकता असेल. जर पक्षाला अपेक्षित यश मिळालं नाही तर आर्थिक व राजकीय नुकसान होईल. या सर्वांवर कडी म्हणून शरद पवार यांचा महाविकास आघाडीत समतोल राखणारा नेता म्हणून जो दबदबा आहे तो कमी होण्याची शक्यता आहे. कारण महाविकास आघाडी जर या निवडणुका स्वतंत्र लढण्यावरून संघर्ष निर्माण झाला तर काँग्रेस आणि ठाकरेंची शिवसेना या दोन्ही पक्षांपैकी कोणीही शरद पवारांना धूप घालणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. कारण महाराष्ट्रातील प्रत्येक पक्ष हा सत्तेसाठीच आहे असा त्यांचा तरी समज आहे. याचा चांगलाच फटका शरद पवारांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत हरल्यास बसू शकतोय. शरद पवार यांचा निर्णय पक्षासाठी दीर्घकालीन राजकीय फायद्याचा असू शकतो, पण त्यासाठी मजबूत रणनीती आणि इच्छाशक्ती लागेल. जर स्थानिक पातळीवरील संघटन आणि उमेदवारांची निवड योग्य केली तर पक्षाला यश मिळू शकतं. मात्र भाजप व शिंदे गटाच्या तुलनेत स्वबळावर लढण्याचे तोटे अधिक असतील, कारण महाविकास आघाडीची एकत्रित ताकद कमी होईल. हे नुकसान टाळण्यासाठी एनसीपीनं ठिकाणांनुसार स्वतंत्रपणे व आघाडीत सामील होऊन निवडणुका लढण्याची मिक्स स्ट्रॅटर्जी वापरली तर शरद पवारांच्या एनसीपीला फायदा होऊ शकतो. आघाडीशी संबंध पूर्णतः तोडण्याऐवजी आघाडीत सामंजस्य ठेवून स्वतंत्र निर्णय घेण्याचा विचार केल्यास स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शरद पवारांची चांदी आहे. शरद पवारांच्या या निर्णयाबाबत तुम्हाला काय वाटतं? शरद पवार हे महाराष्ट्रातील जुनं जाणतं व्यक्तिमत्व आहे. त्याचप्रमाणे त्यांना राजकीय परिस्थितीचा, राजकारणाचा एक लॉंग टर्म अनुभव आहे. या अनुभवाच्या जोरावर ते महाराष्ट्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकटे लढल्यास जिंकू शकतात का? आणि जर ते जिंकले नाहीत तर त्यांची पुढची स्ट्रॅटर्जी काय असेल? महाविकास आघाडीतील प्रत्येक पक्षाच्या स्वतंत्र लढण्यामुळे या आघाडीत बिघाडी होऊ शकते का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.